नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण लातूर जिल्ह्यातील लातूर शहर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या लातूर शहर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील लातूर महसूल मंडळ आणि लातूर नगरपालिका या क्षेत्राचा समावेश होतो. जवळपास हा शहरी लोकस विधानसभा मतदारसंघ आहे आणि दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या लातूर शहर विधानसभा मतदारसंघास दोनशे पस्तीस क्रमांक दिलेला आहे. लातूर जिल्ह्यात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात आणि लातूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये हा लातूर शहर विधानसभा मतदारसंघ देखील येतो. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं हे आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार अमित देशमुख हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना एक लाख अकरा हजार एकशे छप्पन मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे शैलेश लाहोटी यांना सत्तर हजार सातशे एक्केचाळीस मते मिळाली होती. अशा प्रकारे चाळीस हजार चारशे पंधरा मताच्या मताधिक्याने अमित देशमुख हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. एकूणच देशमुख कुटुंबाचं वर्चस्व या लातूर जिल्ह्यावर असल्याचं दिसून येतं, कारण माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचा प्रभाव या जिल्ह्यावर मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने त्यांचे पुत्र अमित देशमुख यांनी दोन हजार नऊ, चौदा आणि एकोणीस या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. मराठा तसेच लिंगायत समाजाचं मोठ्या प्रमाणावरती मतदान या मतदारसंघामध्ये आहे आणि ती मतं काँग्रेसने आपल्याकडे कायम ठेवलेलं दिसून येतं. त्याचबरोबर मुस्लिम मतदान देखील काँग्रेसबरोबर मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने आणि दिलीपराव देशमुख जे की अमित देशमुख यांचे चुलते आहेत, त्यांनी देखील मोठ्या प्रमाणावरती प्रचार यंत्रणा आणि आपलं वर्चस्व या लातूर शहर त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये आपलं कायम ठेवलेलं दिसून येत आहे वर्चस्व. आणि पूर्वीपासूनच गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख यांचे असणारे मैत्री संबंध आणि त्यांचाच वारसा पुढे चालवत असलेल्या पंकजा मुंडे यांची देखील मदत अमित देशमुख यांना मागील काही निवडणुकीमध्ये झालेली दिसून येते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले असले तरी काँग्रेसने या मतदारसंघावर आपलं वर्चस्व कायम ठेवलेलं दिसून येते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे अमित देशमुख यांनी भाजपचे शैलेश लाहोटी यांचा पराभव केला होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची, शिवसेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती, तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा काँग्रेस आणि युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीमध्ये अमित देशमुख यांनी पुन्हा शैलेश लाहोटी भाजपचे उमेदवार यांचा पराभव केलेला दिसून येतो आणि तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पक्षाचा उमेदवार आणि पाचव्या क्रमांकाची मतं ही नोटा ला मिळालेली दिसून येतात. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघावर देशमुख कुटुंबियाचं वर्चस्व कायम राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.